लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर पल्लवी उंटवाल. मी ओॲसिस फर्टिलिटी येथे फर्टिलिटी कन्सल्टंट आणि क्लिनिकल हेड म्हणून कार्यरत आहे. ओॲसिस फर्टिलिटीमध्ये आम्ही फर्टिलिटीच्या विविध ट्रीटमेंट या एका छताखालीच करतो. बेसिक ते या ॲडव्हान्स सगळ्या टेक्नॉलॉजी आपल्याकडे उपलब्ध असून पंच्याण्णव हजारपेक्षा अधिक पालकांना आम्ही वंध्यत्वापासून मुक्तता दिली आहे आणि बाळ दिलेलं आहे. तर अशाच एका टेक्नॉलॉजीबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर मायक्रोटीसे ही एक लेटेस्ट टेक्नॉलॉजी आम्ही नाशकामध्ये पहिल्यांदाच घेऊन येत आहोत. याच्यासाठी लागणारे सगळे अद्ययावत जे आपण इन्स्ट्रुमेंट्स असतात आणि मायक्रोस्कोप असतात ते आम्ही नाशिकमध्ये पहिल्यांदा घेऊन आलेलो आहोत. ह्या पद्धतीमुळे ॲझोस्पर्मिया असलेले पुरुष देखील वडील होऊ शकतात याची आम्ही तुम्हाला शाश्वती देऊ शकतो. तर आधी आपण बघूया ॲझोस्पर्मिया म्हणजे नेमकं काय. तर ॲझोस्पर्मिया म्हणजे पुरुषांच्या वीर्यामध्ये शुक्राणूची संख्या ही शून्य असणे. ॲझोस्पर्मिया हे अराउंड दहा पर्सेंट वंध्यत्वग्रस्त पालकांमध्ये दिसून येतं आणि यापैकी ऑलमोस्ट अर्धे म्हणजे पन्नास टक्के लोकांना ऑब्स्ट्रक्टिव्ह अझोस्पर्मिया असतो आणि पन्नास टक्के लोकांना नॉन ऑब्स्ट्रक्टिव्ह अझोस्पर्मिया असतो. आता याचा अर्थ नेमका काय, तर हे आपण बघूया. अंडकोशामध्ये जेव्हा शुक्राणू तयार होतात ते वास डेफरन्समधून बाहेर पडतात. तर ह्या प्रक्रियेमध्ये कुठे अडथळा असल्यास वीर्यामध्ये शुक्राणू हे कधी कधी दिसत नाही. जर इकडे अडथळा असेल आणि शुक्राणू अंडकोशामध्ये तयार होत आहे म्हणजे याला आपण ऑब्स्ट्रक्टिव्ह अझोस्पर्मिया म्हणतो. म्हणजे शुक्राणू तयार होतात पण ते बाहेर येऊ शकत नाही. आणि नॉन ऑब्स्ट्रक्टिव्ह अझोस्पर्मिया म्हणजे अंडकोशामध्येच ते नीट बनत नाहीये आणि त्याच्यामुळे ते वीर्यामध्ये दिसत नाहीये. आता या ॲझोस्पर्मियाची बरीच कारणं असतात. जेनेटिक असू शकतात किंवा ट्रीटमेंटमुळे पास्ट काही किमोथेरपी, रेडिओथेरपी, काही सर्जरी झाली असल्यास पुरुषांना ॲझोस्पर्मिया दिसू शकतो. तसेच काही प्रकारची इंजुरी झाली असल्यास, काही स्पेसिफिक इन्फेक्शन्स असतात जसं आपण गालफुगी वगैरे किंवा ट्युबरक्युलॉसिस, ह्या काही इन्फेक्शनमुळे देखील ॲझोस्पर्मिया हे होऊ शकतं. आणि काही केसेसमध्ये काहीही कारण नसताना देखील ॲझोस्पर्मिया हे असू शकतं. आता पूर्वी जेव्हा ॲझोस्पर्मिया यायचं तेव्हा एकतर डोनर शुक्राणूचं ऑप्शन दिलं जायचं किंवा टीसा ही प्रोसिजर केली जायची. टीसा प्रोसिजर म्हणजे बायोप्सीसारखी प्रोसिजर असते ज्याच्यामध्ये अंडकोशातून आपण सुईनी शुक्राणू वेगळे करायचा प्रयत्न करतो. पण ही ब्लाइंड प्रोसिजर असल्यामुळे बऱ्याच वेळेस ती फेल व्हायची, म्हणजे त्यामुळे शुक्राणू मिळायचे नाही आणि डोनर शुक्राणूचं आपल्याला ऑप्शन चूज करावं लागायचं. पण आता मायक्रोटीसे ह्या प्रोसिजरमुळे अंडकोशातून शुक्राणू हे सेपरेट करणं खूप इझी झालेलं आहे. तर बेसिकली आपण या प्रोसेसमध्ये करतो काय, तर मायक्रोस्कोपच्या साह्याने, ज्याचं मॅग्निफिकेशन हे fifteen to twenty five X असतं, त्या मायक्रोस्कोपच्या साह्याने आपण डिरेक्टली अंडकोशाला चिरा देतो आणि त्याच्यातून आपण जे चांगले एरियाज असतील ते आयडेंटिफाय करतो आणि त्याच्यातून आपण काही पेशी ज्या आपल्याला हेल्दी दिसत आहे त्या आपण सेपरेट करतो. त्याच्यानंतर त्याचं आपण टीझिंग करतो, म्हणजे त्या त्या टिश्यूला आपण अजून त्याला बारीक बारीक तुकड्यांमध्ये सेपरेट करतो आणि मग त्याच्यातून आपण शुक्राणू वेगळे करतो. आता हे सगळं अगदी कंट्रोल्ड एन्व्हायरमेंटमध्ये आमच्या I V F लॅबमध्ये घडतं. मग आमचे एम्ब्रिओलॉजिस्ट चेक करतात की आपल्याला शुक्राणू कसे मिळाले, त्याची संख्या कशी आहे आणि नंतर हे शुक्राणू आपण I V एफसाठी म्हणजेच टेस्ट ट्यूब बेबीसाठी वापरू शकतो. आता जी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेली आहे, ज्याला इक्सी असं म्हणतात, त्यांनी कमी शुक्राणूंमध्ये देखील आपल्याला प्रेग्नन्सी ही आरामात मिळू शकते. तर ह्या ह्या प्रोसिजर साठी तुम्हाला जास्त दिवस ॲडमिट देखील नाही राहावं लागत. ही एका दिवसाची प्रोसिजर असते, सेम डे तुम्ही घरी जाऊ शकता. पोस्ट प्रोसिजर देखील एक ते दोन दिवसात तुम्ही पूर्णपणे रिकवर होता. तर ह्या संधीचा तुम्ही नक्कीच फायदा घ्यावा. जर ॲझोस्पर्मिया असेल तर मायक्रोटिसेनी नक्कीच तुम्ही स्वतःचं अपत्य हे मिळवू शकता. तर ओएसिस फर्टिलिटीला यासंबंधी काही अजून माहिती हवी असेल तर नक्की भेट द्या. धन्यवाद.